ओम नमो आदेश. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि आजच्या दिवशी Nathyogini श्वेतांबरी नाथ या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आपण आता गणपती बाप्पाला आपल्या घरी घेऊन येणार आहोत. आपल्याला गणपती बसवताना काय करायचं हे माहिती असतं, पण काय टाळायला हवं हे मात्र आपण दुर्लक्षित करतो. तर आज आपण गणपती बसवताना काय काय गोष्टी टाळायच्या याबद्दल सविस्तर बोलणार आहोत. मूर्तीची निवड करताना मूर्ती तुटलेली, कडेला भेग पडलेली किंवा नुकसान झालेली निवडू नका. POPची मूर्ती घेऊन येऊ नये, कारण त्यामुळं पर्यावरणाला हानी होते. खूप मोठी मूर्ती घेऊन नंतर विसर्जनात अडचण येईल अशी परिस्थिती टाळावी. मूर्ती आणताना उजव्या हाताने उचलावी, पण काही जण दोन्ही हातांनी बेफिकीरपणे उचलतात, हे मात्र टाळायला हवं. मूर्ती आणताना नुसतं शांत राहू नये, तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत आनंदाने ती घरी आणावी. मूर्ती खाली ठेवून विश्रांती घेणं हे टाळा. मूर्ती बसवताना मूर्ती कधीही थेट जमिनीवर ठेवू नका. त्यावर लाल कपड्यावर किंवा पाटावर किंवा चौकटीवर बसवावी. बाप्पाला दक्षिण दिशेला तोंड करून बसवणे टाळावे. शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेलाच तोंड असावे. मूर्तीला नेहमी उच्च कमरेच्या उंचीपेक्षा जास्त उंचीवर ठेवावी. खूप खाली ठेवणं टाळावं. पूजा करताना काळे कपडे किंवा फाटलेले मळके कपडे घालू नयेत. बाप्पाला पूजा करताना रिकाम्या मनाने किंवा घाई गडबडीत पूजा करणं टाळावं. बाप्पाला तुळशीची पानं कधीच अर्पण करू नयेत, कारण तुळस ही गणपतीला वर्ज्य आहे. गणपती पूजेत तुटकी फुलं, कोमजलेली फुलं किंवा वाळलेली फळं कधीच अर्पण करू नयेत. पूजेत कडू पदार्थ, कांदा, लसूण, मद्य यांचा वापर करू नये. उत्सवाच्या काळात बाप्पाला एकदा बसवल्यानंतर परत मूर्ती हलवू नये. बाप्पाच्या समोर वाद, राग, वादविवाद, नकारात्मक बोलणं हे टाळावं. रोजची पूजा, आरती, नैवेद्य टाळणे हे योग्य नाही. घरी बाप्पा असताना अशुद्ध आचरण, वाईट शब्द, वाईट वर्तन, मांसाहार करणं टाळावं. आता विसर्जनच्या वेळी काय करायला पाहिजे? तर विसर्जनच्या करताना कधीच घाई गडबडीत करू नका. मूर्ती पाण्यात टाकून लगेच वळणे टाळावे. बाप्पाला निरोप दिल्यानंतरच परतायचं. शक्यतो घरच्या घरी पर्यावरणपूरक विसर्जन करावे, म्हणजे सार्वजनिक पाण्यात मूर्ती टाकून प्रदूषण करणे हे टाळावे. गणपती बाप्पा बसवताना अशुद्धता, घाई, बेफिकिरी, नकारात्मक वर्तन हे टाळावे. गणपती हा आनंद, भक्ती आणि शुद्धतेचा देव आहे. त्यामुळे घरात बाप्पा बसवल्यानंतर वातावरणात आनंद, शांती आणि सकारात्मकता असायला हवी.
आपण आज ही माहिती घेतलेली आहे. तर बाप्पा, आज मी माझ्या बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करते की ज्या ज्या प्रेक्षकांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे आणि माझ्या चॅनलशी जोडलेले गेलेले आहेत त्यांना बाप्पांचे आशीर्वाद कायम लाभोत, त्यांच्या घरामध्ये नेहमी आनंदी सुख शांती नांदो, प्रत्येक कुटुंब निरोगी राहो, कोणीही आजाराने त्रस्त होऊ नये, प्रत्येकाला निरोगी आणि दीर्घायुष्य मिळू देत. बाप्पा, तुम्ही ज्यांच्या घरामध्ये बसलेले आहात त्यांच्या घरात समृद्धी, प्रेम, आनंद, एकोपा नेहमी राहू देत. हेच माझ्या बाप्पाच्या चरणी साष्टांग दंडवत करून मागणं मागते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमो आदेश. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि आपण अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. इथून पुढे आपण नाथ संप्रदायाशी जे काही निगडीत व्हिडिओ आहेत ते आपण टाकणार आहोत. त्यामध्ये उपाय पण असतील. नाथ संप्रदाय म्हणजे काय, नाथ शाबर म्हणजे काय, शाबरी विद्या काय आहे, गणपतीच्या काळामध्ये काय काय वस्तू गणपतीला अर्पण केल्यानंतर आपल्या आयुष्यात सुख, शांती, समाधान लाभेल, आपल्या कामात जर विघ्न येत असेल तर काय करायला पाहिजे, याची सगळ्याची माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.